नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. इथे पाहू शकता शासनाचा जी आर आलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे दोन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या खरीप हंगामातील अतिवृष्टी पूरपरिस्थिती यामुळे खचलेल्या, बुजलेल्या व सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी अग्रिम म्हणून निधी उपलब्ध करून देण्याबाबत, म्हणजे तुमच्या विहिरीचं अनुदान आता तुमच्या खात्यात वितरित होणार आहे. हे पाहू शकता तुम्ही इथे तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. <clears throat> हे पहा, दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी पूरपरिस्थिती शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करण्याच्या पॅकेज आता जाहीर झालेलं आहे. इथे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या खरीप हंगामातील अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे खचलेल्या, बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्ती कामासाठी हे पाहू शकता पंधरा हजार रुपये पहिला टप्पा हा प पन्नास टक्के पंधरा हजार रुपयाचा वितरित होणार आहे. तर कोणत्या विभागासाठी किती रुपये हे वितरित झाले आहेत हे आता आपण पाहू. हे पाहू शकता तुम्ही, कोकण विभाग तेरा लाख, नाशिक विभाग चार कोटी त्रेपन्न लाख, पुणे विभाग दोन कोटी पन्नास लाख, तसेच छत्रपती संभाजीनगर आठ कोटी, तसे अमरावती विभाग दोन कोटी नव्वद लाख, तसेच नागपूरमध्ये पन्नास लाख भेटलेले आहेत. म्हणजे सारे अठरा कोटी छप्पन्न लाख रुपये आता या विहिरींसाठी पहिला टप्पा वितरित होणार आहे. हा शासनाचा अधिकृत जी आर तुम्ही पाहू शकता. हा जी आर आज सतरा नोव्हेंबर रोजी प्रकाशित झाला आहे. हे पाहू शकता तुम्ही. लवकरच तुमच्या खात्यात हे पैसे वितरित होणार आहेत. धन्यवाद.